दक्षिण कोकणातील सर्वात मोठी यात्रा म्हणून प्रसिद्ध असलेली मालवण तालुक्यातील आंगणेवाडी येथील श्री भराडी देवी यात्रेस शनिवारी पहाटेपासून पारंपरिक पद्धतीने प्रारंभ झाला. श्रीदेवी भराडी मातेच्या दर्शनाची आस लागलेले लाखो भाविक यात्रेनिमित्त दाखल झाल्याने श्री क्षेत्र आंगणेवाडी परिसर गजबजून गेला. आई भराडी देवी नमो नमहाच्या जयघोषाने नगरी भक्तिरसात नाहून निघाली आहे. लाखो भाविक भराडी मातेसमोर नतमस्तक झाले. शनिवारी दिवसभरात लाखो भाविकांसह मंत्री, आमदार, खासदार, अभिनेते, उद्योजक आदींनी देवी भराडी आईचे दर्शन घेतले. आंगणेवाडी येथील श्री भराडी देवीची जत्रा कशी पार पडली पाहूयात. आई जिल्हा समृद्धीचा आम्हा आशिष दे. आंगणेवाडी यात्रेस येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक माननीय श्री मनीष दळवी, जिल्हा बँक अध्यक्ष, सिंधुदुर्ग आणि माननीय श्री अतुल काळसेकर, जिल्हा बँक उपाध्यक्ष, सिंधुदुर्ग.
सालाबादप्रमाणे यावर्षीही आई भराडी देवी यांचं दर्शन घेऊन मनाला सुखद एक आनंद झालाय. जशी
सागर पाटकर, सागर पाटकर कुठे असले तर नियंत्रण कक्षामध्ये यायचं आहे. तुमची
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय
आई जिल्हा समृद्धीचा आम्हा आशिष दे. आंगणेवाडी यात्रेस येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक माननीय श्री मनीष दळवी, जिल्हा बँक अध्यक्ष सिंधुदुर्ग आणि माननीय श्री अतुल काळसेकर, जिल्हा बँक उपाध्यक्ष सिंधुदुर्ग.
या ठिकाणी आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत या ठिकाणी रस्ते सुस्थितीत केलेले आहेत, स्वच्छतागृह अद्ययावत करून ठेवलेलं आहे, तिथं भरपूर पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत या जे काही भाविक, लाखो भाविक येणार आहेत त्यांना सर्वतोपरी यांचा या ठिकाणी सोय होईल ह्या दृष्टिकोनातून सार्वजनिक बांधकाम विभागाने योग्य ती तयारी केलेली आहे. चा खूप उपयोग झालेला आहे आणि त्या ठिकाणी जवळपास 50 शौचालय आहेत आणि तिथं आंघोळीची व्यवस्था केलेली आहे आणि या स्वच्छतागृहाचा भाविकांना मोठ्या प्रमाणात फायदा झालेला आहे, उपयोग झालेला आहे. माझा जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा दरडोई उत्पन्नामध्ये राज्यामध्ये एक नंबर येवो ही देवीकडे मी प्रार्थना केलेली आहे.
हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा ही भराडी देवीच्या दर्शनासाठी जमते आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि विशेषतः मुंबई, ठाणे आणि या संपूर्ण कोकण परिसरातून असंख्य भाविक हे भराडी मातेच्या दर्शनाला येत असतात. आंगणे कुटुंबियांकडून अतिशय चांगली व्यवस्था ही सर्व भाविकांची केली जाते. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील, संपूर्ण यंत्रणा ही यात्रा यशस्वी व्हावी याच्यासाठी दिवस रात्र काम करत असतात आणि सर्व जे आंगणे कुटुंबीय आहेत आणि सर्व स्वयंसेवक हे स्वतः काळजी घेतात की प्रत्येकाला दर्शन होईल आणि अतिशय चांगल्या मंगलमय वातावरणामध्ये भराडी देवीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात.
भैया, पण आता दर्शन घेतलात, काय देवीकडे साकडं घातलं?
आपल्या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रातली सर्वजण सुखी व्हावं, त्याच्यामध्ये विशेषतः शेतकरी आहेत, महिला आहेत, युवक आहेत. भराडी देवीच्या कृपेने समृद्धी या जिल्ह्यामध्ये यावी. खरं तर आजच मी काजूचे जे आमचे शेतकरी असतात यांच्यासाठी म्हणून ब्राझीलला जातो आहे. मी या निमित्ताने जर तिथली तंत्रज्ञान जर इथं येऊ शकलं तर आमच्याकडे सर्वात जास्त लागवड काजूची आहे, त्या शेतकऱ्यांना न्याय मिळू शकेल. आणि माझी खात्री आहे की माझा जाण्याचा दिवस आणि भराडी मातेच्या उत्सवाचा दिवस एकच असल्यामुळे निश्चितपणे चांगली बातमी घेऊन तिथून मी येईन याची मला खात्री वाटते.
सालाबादप्रमाणे मी भराडी देवीच्या दर्शनासाठी आलेलो आहे.
गेली सातत्याने 32 वर्ष न चुकता या भराडी देवीच्या दर्शनाला येतो.
सुरेश गावडे, सुरेश
आता पत्रकारांनी मला विचारलं
पोलीस नियंत्रण कक्ष या ठिकाणी
की तुम्ही काय साकडं घातलं देवीला?
सुरेश गावडे.
मला असं सांगावंसं वाटतं, मी देवीकडे मागण्यासाठी कधी येत नाही, आलो नाही.
उमा बांदेकर. पोलीस नियंत्रण
कारण भराडी देवीने किंवा आईने आम्हाला राणे कुटुंबियांना सर्व काय दिलंय, मागण्यासाठी काय ठेवलं नाही.
नातेवाईक कीर्ती बांदेकर
आणि म्हणून देवीचे जेवढे ऋण व्यक्त करावे तेवढे कमी आहे. मी देवीला एवढंच सांगेन, आमचा हा महाराष्ट्र एक लोककल्याणकारी राज्य व्हावं, समृद्ध महाराष्ट्र म्हणून देशात बनावं, त्यासाठी आमचे पालकमंत्री, मुख्यमंत्री या सर्वांना हा महाराष्ट्र दीर्घकाळ सत्तेत राहून या महाराष्ट्राला, जिल्ह्या सिंधुदुर्गाच्या बरोबर महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाला आमच्या मातेने, भराडी देवीने तसं हा जिल्हा, हा महाराष्ट्र समृद्ध करावा एवढी मी प्रार्थना करतो. आमच्या सर्व आंगणेवाडीतील सर्व कार्यकर्ते आहेत, त्यांच्या जोडीला आमचे पालकमंत्री यावर्षी आणि स्थानिक आमदार निलेश राणे यांनी व्यवस्था अतिशय उत्तम केलेली आहे आणि त्यामुळे देवीला मी सांगेन की अशा प्रकारे तुझी सेवा करून आमच्या राजकीय पुढाऱ्यांना आणि आमच्या स्थानिक ग्रामस्थांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य दे, एवढी प्रार्थना करतो.
भराडी देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी सालाबादप्रमाणे आम्ही सर्व राणे कुटुंब आवर्जून आज इथे उपस्थित आहोत. जसा सन्मान्य राणे साहेबांनी आताच उल्लेख केला की ह्या वर्षी देवीचा कडून काही मागण्यापेक्षा राणे कुटुंब म्हणून आम्ही देवीचा आभार मानण्यासाठी आम्ही आवर्जून सगळेजण आज यावेळी उपस्थित आहोत. देवीने जे आम्हाला भरभरून दिलेलं आहे, गेल्या 2024 या वर्षात आम्हा राणे कुटुंबासाठी, आमच्या भारतीय जनता पक्षासाठी, आमच्या महायुतीसाठी देवीने भरभरून असा आशीर्वाद दिल्यामुळे आज महाराष्ट्राची आणि सिंधुदुर्गाची सेवा आम्ही आमच्या माध्यमातून करू शकतोय. आणि म्हणून या वर्षी या जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून मी स्वतः आणि स्थानिक आमदार सन्मान्य निलेश राणे साहेब म्हणून आणि सन्मान्य राणे साहेब खासदार म्हणून या भराडी देवीच्या नियोजनामध्ये भाविकांना कुठलाही त्रास होता कामा नये. प्रशासन आणि सरकार म्हणून 100% इथे नियोजन चांगल्या पद्धतीने व्हावं यासाठी आम्ही फार बारकाईने या सगळ्या गोष्टीवर लक्ष देत आहोत. आता मान्यवरांनी जसा उल्लेख केला, मी स्वतः असेल किंबहुना किंवा आमचे आमदार सन्माननीय निलेश राणेजी असतील, आमच्या जिल्हा प्रशासन म्हणून आमचे SP असो, कलेक्टर असो, आम्ही सगळेजण डिपार्टमेंटचे प्रत्येक प्रमुख आज आपल्या आंगणेवाडीमध्ये इथे उपस्थित आहेत आणि ही जत्रा सुरळीत झाली पाहिजे यासाठी ते दिवस रात्र मेहनत करत आहेत. यासाठी पालकमंत्री म्हणून प्रशासनाचा आणि सर्व खात्या प्रमुखांचा मी मनापासून आभार मानतो. आता येता येता मी आदरणीय आशिष शेलारजींचं भाषण मला चालता चालता ऐकायला मिळालं आणि त्यांनी आवर्जून एक वाक्य जे उच्चारलं की ह्या आंगणेवाडीमध्ये येत असताना आम्ही कुठलेही राजकीय जोडे घालून आतमध्ये येत नाही. आणि तीच विनंती मी आंगणे कुटुंबालाही सांगेन की आम्ही राजकीय जोडे घालून असलो नसलो तरी आपणही ते पाळावं, ही आमच्याकडून आपल्याला मी विनंती करेन. कारण काय शेवटी आम्ही भक्तिमय भावनेने इथे येतो. आमची अपेक्षा आहे की येणाऱ्या प्रत्येक भाविकांना इथे दर्शन सुरळीत घेतलं पाहिजे. प्रशासन म्हणून कुठेही कमी पडता कामा नये हे आमचे सगळ्यांचे प्रयत्न असले तरी आम्ही त्याच पद्धतीची अपेक्षा मंदिर समितीकडून, आंगणे कुटुंबातून पण ह्या निमित्ताने मला व्यक्त करायचं आहे, जेणेकरून येणारा आजचा अर्धा दिवस आणि उद्या भाविकांना दर्शन घेण्याच्या दृष्टिकोनातून सुरळीत झालं पाहिजे. या मंदिराच्या परिसरामध्ये कोणीही लहान मोठा नाही, कोणी कुठल्या पक्षाचा नाही, सगळे देवीचे भाविक आहेत, भक्त आहेत, ही भावना ठेवूनच आमच्या सगळ्यांकडे पाहावं हे आवर्जून आपल्याला या निमित्ताने मी लक्ष घ्या, मी आपल्याला विनंती करेन आणि अपेक्षाही व्यक्त करेन. मी या निमित्ताने जसं राणे साहेबांनी या पूर्ण परिसराचा विकास करण्याची खऱ्या अर्थाने कोणी सुरुवात केली असेल, लक्ष घातलं असेल, ते सन्मान्य राणे साहेबांनी आपल्या कारकिर्दीच्या सुरुवातीपासून आहे. म्हणजे या भागामध्ये पाणी असो, रस्ते असो, सगळ्या बाबतीचा विकास सन्मान्य राणे साहेबांच्याच माध्यमातून झालाय हे आम्ही अधिकारवाणीने बोलू शकतो. बाकी सगळे नुसतं भाषण करायला येतात, पण आम्ही इथे लोकांची सेवा करण्याच्या भावनेने आतापर्यंत आलेलो आहे. आणि आमच्यासारखे कार्यकर्ते जे राणे साहेबांच्या विचाराच्या म्हणून घडलेले आहेत आणि आज प्रशासनाबरोबर काम करतायत, मी इथे भाविकांना, भक्तांना विश्वास देईन, येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला ह्या वर्षी जे जे काय अडथळे आले, काही त्रास झाला असेल तो पुढच्या वर्षी येणार नाही. हा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला विश्वास देतो आणि मी इथेच थांबतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आई जिल्हा समृद्धीचा आम्हा आशिष दे. आंगणेवाडी यात्रेस येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक माननीय श्री मनीष दळवी, जिल्हा बँक अध्यक्ष, सिंधुदुर्ग आणि माननीय श्री अतुल काळसेकर, जिल्हा बँक उपाध्यक्ष, सिंधुदुर्ग.